आज ऐतिहासिक दिवस आहे. गेल्या 500 वर्षांची प्रतीक्षा संपवून प्रभू श्रीरामाचं आज अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त सकाळपासून आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. या सगळ्या घटनांचा परामर्श इथून पुढचा एक तास आपण घेणार आहोत, या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत. बघूया सकाळपासून आत्तापर्यंत काय काय घडलंय याचा एक जलद आढावा. अयोध्येतील राम मंदिरातील गर्भगृहामध्ये प्रभू श्रीराम विराजमान झाले. भक्तिमय वातावरणात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दुपारी 12 वाजून 29 मिनिटं आणि 8 सेकंदांच्या शुभ मुहूर्तावर रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी त्यांच्या हस्ते रामलल्लाची विधिवत पूजा देखील करण्यात आली. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर पंतप्रधान मोदींनी प्रभू श्रीरामांची मनोभावे आराधना केली. यावेळी रामलल्लाची विधिवत पूजा देखील करण्यात आली. यावेळी त्यांनी रामलल्लाच्या चरणी कमळाचं फूल अर्पण केलं. प्रभू श्रीरामांची आराधना केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दंडवत घालत दर्शन घेतलं. रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर मोदी भावूक झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला प्रदक्षिणा घातली. रामलल्लाची विधिवत पूजा केल्यानंतर मोदींनी प्रदक्षिणा घालत नमन आणि दर्शन घेतलं. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पंतप्रधान मोदींनी 11 दिवसांचा उपवास ठेवला होता. आज त्यांनी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर हा उपवास सोडला. महंत नृत्य गोपालदास महाराजांच्या हस्ते दूध पिऊन मोदींनी आपला उपवास सोडला. शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज रामलल्ला परत आलेत असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. रामलल्ला आता तंबूत नाही तर भव्य मंदिरात राहणार असं मोदी म्हणाले. 22 जानेवारी ही तारीख नाही तर नव्या कालचक्राचा उगम आहे. हजारो वर्षांनंतरही आजच्या दिवसाची चर्चा होणार असं पंतप्रधान मोदी म्हणाले. आजच्या क्षणाचं साक्षीदार असणं हे आपलं भाग्य असल्याचंही मोदींनी सांगितलं. प्रभू श्री राम हे विवाद नव्हे तर समाधान आहेत. राम आग नाही तर ऊर्जा आहे. राम भारताची प्रतिष्ठा आणि प्रताप आहे असं पंतप्रधान मोदी म्हणाले. राम भारताचा विचार आणि चिंतन असल्याचंही मोदी म्हणाले. राम मंदिरामध्ये प्रभू रामरायाची प्रतिष्ठापना झाल्यामुळे मन भावूक झालं असून बोलण्यासाठी शब्द नसल्याचं योगी आदित्यनाथ म्हणाले. त्रेतायुगामध्ये आल्याचा भास होत असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं.
अयोध्येमध्ये आता कर्फ्यू नाही तर दीपोत्सव साजरा होणार असं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले. अयोध्या विश्वाची सांस्कृतिक राजधानी म्हणून विकसित होत असल्याचं योगी आदित्यनाथ म्हणाले. अयोध्येमध्ये कलह झाल्यामुळे प्रभू श्रीराम अयोध्या सोडून गेले होते. 500 वर्षांनी रामलल्ला पुन्हा आले असून छोट्या वादावरून भांडणं सोडून द्या असं आवाहन सरसंघचालक मोहन भागवत यांनी भारतीयांना केलं. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला देशातील विविध क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली. या सर्वांची भेट घेत पंतप्रधान मोदींनी त्यांना अभिवादन केलं आणि त्यांना राम मंदिर निर्माणाच्या शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या साधू संतांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सर्व साधू संतांना अभिवादन केलं. प्रभू श्रीरामांची गर्भगृहामध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिरावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी शरयू नदी तीरी देखील हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये पंतप्रधान मोदींसह सरसंघचालक मोहन भागवत देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आनंदीबेन पटेल यांनी देखील या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लावली. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते राम मंदिरात सर्वप्रथम गणरायाची आराधना करण्यात आली. गणरायाची पूजा करून राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. मोदींच्या हस्ते गणरायाची विधिवत पूजा करण्यात आली. राम मंदिरात गणरायाची आराधना करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत सरसंघचालक मोहन भागवत देखील होते. दोघांच्या हस्ते गणपतीची आराधना करण्यात आली. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर संस्थानच्या वतीनं पंतप्रधान मोदींचा सत्कार करण्यात आला. चांदीची राम मंदिराची प्रतिकृती भेट देऊन मोदींचा सन्मान करण्यात आला. योगी आदित्यनाथांच्या हस्ते हा सन्मान झाला. सरसंघचालक मोहन भागवत यांचा देखील राम मंदिराची चांदीची प्रतिकृती देऊन सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते भागवतांचा सत्कार करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. दिल्लीतील प्रसिद्ध बिर्ला मंदिरात जाऊन त्यांनी रामलल्लाची मनोभावे पूजा केली. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. दिल्लीतील राम मंदिरात त्यांच्या हस्ते आरती झाली. यावेळी त्यांनी मनोभावे रामाची आराधना केली. प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त अयोध्येतील राम मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली. विद्युत रोषणाईसह विविध रंगी फुलांनी अयोध्येचं राम मंदिर बहरलं. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. विविध रंगी फुलांच्या सजावटीनं प्रवेशद्वार बहरून गेलाय.
अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात पार पडला. रामनामाच्या गजरात रामभक्त दंग झाल्याचं पाहायला मिळालं. भगवं वस्त्र परिधान करून रामभक्त अयोध्येत मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. अयोध्येतील हनुमानगढीमध्ये डमरू वादन करण्यात आलं. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त दक्षिण भारतातून आलेल्या रामभक्तांनी डमरूचा गजर करत रामभक्तांचा उत्साह वाढवला. श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त देशातल्या कानाकोपऱ्यातून रामभक्त दाखल झालेत. यावेळी काही रामभक्तांनी राम मंदिराच्या प्रवेशद्वारावर पारंपरिक नृत्य सादर करत आपला आनंद साजरा केला. श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त अयोध्येत उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. देशभरातल्या कलाकारांनी आपली लोककला सादर करत अयोध्येत आलेल्या रामभक्तांचं मनोरंजन करत उत्साह वाढवला. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी बॉलिवूड अभिनेते अमिताभ बच्चन यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र अभिनेते अभिषेक बच्चन हे देखील होते. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला दाक्षिणात्य अभिनेते रजनीकांत यांनी देखील हजेरी लावली. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेते चिरंजीवी सहकुटुंब राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला हजर होते. यावेळी त्यांची पत्नी आणि मुलगा अभिनेता रामचरण यांनी देखील उपस्थिती लावली. पारंपरिक वेशभूषा करून त्यांनी या सोहळ्याला हजेरी लावली. अभिनेता विकी कौशल आणि त्याची पत्नी अभिनेत्री कतरीना कैफ यांनी राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला हजेरी लावली. पारंपरिक भारतीय वेशभूषेत दोघांनी या सोहळ्याला हजेरी लावली. यावेळी त्यांच्यासोबत अभिनेता आयुष्मान खुराना देखील होता. प्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला हजेरी लावली. त्याच्या आकर्षक पेहरावानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला उद्योगपती मुकेश अंबानी यांनी सहकुटुंब हजेरी लावली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी नीता अंबानी, मुलगा अनंत अंबानी आणि मुलगी ईशा अंबानी उपस्थित होते. बॉलिवूड अभिनेता विवेक ओबेरॉय यांना अयोध्येमध्ये राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. यावेळी त्याच्यासोबत प्रसिद्ध गायक सोनू निगम देखील उपस्थित होता.
प्रसिद्ध गायक सोनू निगमनं राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यात भजन गायलं. यावेळी सोनूच्या भजन गायनानं उपस्थित रामभक्त मंत्रमुग्ध झाले. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं देखील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याला हजेरी लावली. या सोहळ्याचं आमंत्रण दिल्याबद्दल तिनं आभार मानत रामलल्लाच्या दर्शनासाठी आतुर असल्याची प्रतिक्रिया दिली. कंगना रणौतनं देखील अयोध्येमध्ये जय श्रीरामचा जयघोष केला. राम प्रतिष्ठापना सोहळ्याला अभिनेत्री कंगना रणौतनं हजेरी लावली आणि यावेळी तिने रामनामाचा जयघोष केला.
अब सरयू मैया।
राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यापूर्वी रामभक्तांनी शरयू नदी तीरावर स्नान केलं. कडाक्याच्या थंडीतही रामभक्तांनी शरयू नदीमध्ये स्नान केल्याचं पाहायला मिळालं. अयोध्येच्या शरयू नदीतील बोटींना देखील आकर्षक सजावट करण्यात आली. प्रभू श्रीरामांची प्रतिकृती असलेले झेंडे बोटीवर लावण्यात आले, तसंच फुलांची देखील सजावट करण्यात आली. श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त अयोध्येतील हनुमान गढीला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. आकर्षक विद्युत रोषणाईनं देखील मंदिर उजळून निघालं आहे. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त रामभक्तांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. अयोध्येमध्ये लाखोंच्या संख्येनं रामभक्त दाखल झालेत आणि रात्रभर भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. रामभक्त भजनात दंग झाल्याचं दिसून आलं. श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त अयोध्येमध्ये कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अयोध्येत ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. वाहनांची तपासणी केली जाते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपुरातून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पाहिला. सर्वसामान्य नागरिकांसह LED स्क्रीनवर त्यांनी हा सोहळा पाहिला. अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठेनिमित्त संभाजीनगरच्या औरंगपुरामध्ये शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मंत्री अतुल सावे यांनी सहभाग घेतला होता. सावे यांनी भगवा ध्वज फिरवत आपला आनंदोत्सव साजरा केला. जळगावमध्ये श्रीराम यांच्या मूर्तीची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेच्या मिरवणुकीमध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. पुढारीचे चेअरमन आणि समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव यांनी अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थिती लावली. रामलल्लाच्या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठेचा क्षण त्यांनी अनुभवला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातही राममय वातावरण निर्माण झालं होतं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी कुडाळमधील राम मंदिरात श्रीरामाची आरती केली. यावेळी माजी खासदार निलेश राणे सुद्धा उपस्थित होते. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सकाळी पुण्यातील राम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त त्यांनी रामभक्तांना शुभेच्छा दिल्या. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापनेचा उत्साह संपूर्ण देशभरात बघायला मिळतोय. मध्य प्रदेशातील ओरछामधील श्रीराम राजा मंदिरामध्ये 5100 मातीचे दिवे प्रज्वलित करण्यात आले. पुण्यातील प्रसिद्ध तुळशीबागेतील राम मंदिराबाहेर शंखनाद करण्यात आला. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त हा शंखनाद करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त पुण्यात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये पुण्यातील रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी रामनामाचा गजर करत रामभक्त तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातल्या शोभायात्रेमध्ये महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. यावेळी प्रभू श्रीरामांच्या गाण्यावर ठेका धरत महिलांनी आनंदोत्सव साजरा केला. पुण्यात काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये एका चिमुकल्यानं प्रभू श्रीरामांचा वेश परिधान केला. या चिमुकल्याच्या बाल श्रीरामाच्या रूपानं रामभक्तांचं लक्ष वेधून घेतलं. पिंपरी चिंचवडमध्ये चिमुकल्यांनी राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाचे गोंडस असं रूप परिधान करत आपल्या परिसरातून प्रभात फेरी काढली. यावेळी आपल्या बोबड्या बोलीतून जय श्रीरामचे नारे देखील चिमुकल्यांनी दिले. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त ठाण्यामध्ये शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली. लहानग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनीच या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला. ठाण्यात काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये महिला रामभक्त रामनामाच्या गजरात तल्लीन झाल्याचं दिसलं. जय श्रीरामचा जयघोष करत महिलांनी शोभायात्रेमध्ये जल्लोष केला. ठाण्यात काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये चिमुकल्यांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांची वेशभूषा धारण केली होती. यावेळी महिलांनी या चिमुकल्यांचं औक्षण केलं. ठाण्यात राम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त भव्य अगरबत्ती तयार करण्यात आली आहे. 120 फुटांची ही अगरबत्ती राम मंदिर प्रतिष्ठापनेनंतर प्रज्वलित करण्यात आली. मुंबईतल्या जोगेश्वरीमध्ये राम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये रामभक्त भगव्या ध्वजासह मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी प्रभू श्री रामांच्या गाण्यावर रामभक्तांनी ठेका धरला.
मुंबईच्या माहीममध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये परिसरातील रामभक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. यावेळी प्रभू श्रीरामांची रथातून मिरवणूक देखील काढण्यात आली. संभाजीनगरमध्ये राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत रामभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. यावेळी रामनामाचा गजर करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त संभाजीनगरमध्ये काढण्यात आलेल्या शोभायात्रेत रामनामाच्या गजरात महिला तल्लीन झाल्याचं दिसलं. या शोभायात्रेमध्ये लहानग्यांनी राम, लक्ष्मण आणि सीतेची वेशभूषा परिधान केली. संभाजीनगरमध्ये काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये परदेशी पाहुण्यांनी देखील सहभाग घेतला. यावेळी त्यांनी देखील जय श्रीरामचा नारा देत रामनामाच्या गजरात ते मग्न झाले. नाशिकच्या काळाराम मंदिराला द्राक्षांची आरास करण्यात आली आहे. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त काळाराम मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. नाशिकमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर काळाराम मंदिरात भाविक गर्दी करतायत. दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन काळाराम मंदिराच्या संस्थानाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मुंबईच्या वडाळ्यातील राम मंदिरामध्ये अयोध्येतील प्रतिष्ठापना सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली आहे आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईच्या वडाळ्यातील राम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी रामभक्तांनी मोठी गर्दी केली. मुंबईतल्या जोगेश्वरीमध्ये अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. अयोध्येला जाता न येणाऱ्या भाविकांसाठी जोगेश्वरीमध्ये राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ही रोषणाई करण्यात आली आहे. यावेळी रोषणाईनं संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या शेलगावमधील दत्त मंदिर विद्युत रोषणाईनं उजळून निघालंय. राममूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर ही सजावट करण्यात आली आहे. तर ग्रामस्थांकडून मंदिरामध्ये 2 दिवस संगीत भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर ठिकठिकाणी प्रभू रामचंद्रांचे सेल्फी पॉईंट तयार करण्यात आले आहेत. या सेल्फी पॉईंटवर सेल्फी घेण्यासाठी भाविक गर्दी करतायत. जेजुरीमध्ये श्रीरामांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त खंडोबा मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गडावर खंडोबा मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली. श्रीराम मंदिर लोकार्पणानिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डोंबिवलीत दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दीपोत्सवामध्ये 1,11,111 दिवे उजळत प्रभू श्रीरामाची प्रतिकृती साकारण्यात आली. मुंबईतील दादर परिसरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं मोठी बॅनरबाजी केली आहे. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, पंतप्रधान मोदी, अमित शहा आणि मुख्यमंत्री शिंदेंचा फोटो लावण्यात आला आहे. डोंबिवलीमध्ये राम मारुती मंदिर इथं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी जय श्रीरामचा जयघोष करत महाआरती केली. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर पुण्याच्या तुळशीबागेतील राम मंदिरामध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. अयोध्येमध्ये जाणं शक्य नसलेल्या भाविकांनी तुळशीबागेतील रामाचं दर्शन घेतलं. नागपूरच्या कोराडीमध्ये महालक्ष्मी जगदंबा संस्थानामध्ये 6000 किलोचा राम हलवा तयार करण्यात आला. यासाठी 1800 किलो वजनाची भव्य कढई तयार करण्यात आली. सुप्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी या राम हलव्याची रेसिपी तयार केली. नगरच्या भिंगारमधील राम मंदिरामध्ये मनोज जरांगेंनी रामाचं दर्शन घेतलं. मराठा आरक्षणासाठी जरांगेंची पायी दिंडी मुंबईमध्ये धडकणार आहे. श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होत असल्यामुळे आजचा दिवस चांगला आहे. त्यानिमित्त प्रभू श्रीरामाची आरती करून दर्शन घेतलं. आरक्षण मिळाल्यानंतर रेल्वे भरून अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणार असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं. वर्ध्यामध्ये खासदार रामदास तडस यांनी आपल्या घरी श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. यावेळी मोठ्या संख्येनं भाजप पदाधिकारी उपस्थित होते. सिंधुदुर्गातल्या कुडाळमध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राम रथयात्रा काढण्यात आली. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हा दिवस पाहायला मिळाला अशी भावना निलेश राणे यांनी व्यक्त केली. उद्धव ठाकरेंनी राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून आज अयोध्येमध्ये जायला हवं होतं अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तर ठाकरे फक्त निमित्त म्हणून काळाराम मंदिरामध्ये उत्सव करतायत असंही ते म्हणाले.
पुण्यामध्ये मंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यसिद्धी प्रतिष्ठानकडून रामलल्ला प्राणप्रतिष्ठेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 5000 तरुण तरुणींच्या उपस्थितीत रामरक्षा पठण करण्यात आलं, तर सावंतांच्या हस्ते कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. पुण्यात रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेकडे काँग्रेसच्या नेत्यांनी पाठ फिरवली, तरी काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी यामध्ये सहभाग घेतला. त्यांच्या या सहभागामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. छत्रपती संभाजीनगरच्या गुलमंडी सुपारी मारुती मंदिरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाआरती करण्यात आली. चंद्रकांत खैरेंसह शिवसैनिक यावेळी हजर होते. यावेळी जय श्रीरामचा जयघोष करण्यात आला. जळगावमधील प्रसिद्ध राम मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली. या ठिकाणी भगवान श्रीरामाची भव्य रांगोळी काढण्यात आली आहे, तर मोठी LED screen देखील चिमुकले राम मंदिरामध्ये लावण्यात आली आहे. मावळ तालुक्यातील घोणशेत गावामध्ये रांगोळीच्या माध्यमातून श्रीरामाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. 500 किलो रांगोळीचा वापर करत अयोध्येतील राम मंदिराचं चित्र साकारण्यात आलं आहे. गडचिरोलीच्या कोरचीमध्ये अयोध्येतील कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आलं. यावेळी प्रक्षेपण पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. कोल्हापुरातील शाहीर आझाद नायकवडी यांनी श्रीराम यांच्यावर पोवाडा रचलाय. या पोवाड्याच्या माध्यमातून त्यांनी सर्वांना एकात्मतेचा संदेश सुद्धा दिलाय.
प्रभू श्री रामचंद्रांची उपमा छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली आहे आणि कोल्हापूरच्या या छत्रपती घराण्यातले बुवासाहेब महाराज यांनी.
रत्नागिरीच्या खेडमध्ये रामलल्लांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले. यावेळी भाविकांना साखर वाटप करण्यात आलं. पिंपरी चिंचवडमधील राजश्री जुन्नरकर या महिला कलाकारानं रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. 12 तासांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राम मंदिराच्या तब्बल 11 प्रतिकृती साकारल्या आहेत. त्यांच्या कलेचं सगळीकडे कौतुक होत आहे. नवी मुंबईतील वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राम, सीता आणि हनुमानाचा देखावा साकारण्यात आला आहे. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत.